नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नवी मुंबईतील Diva koliwada गावात गेल्या 25 वर्षापासून पारंपरिक पद्धतीने नारळी पौर्णिमा Diva koliwada ग्रामस्थ मंडळ, नवजीवन कलापथक, Diva koliwada मच्छीमार सेल संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात मच्छीमार सेलचे राज्याचे अध्यक्ष व ज्येष्ठ समाजसेवक चंदू पाटील, मंडळाचे अध्यक्ष चंदन मढवी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पाडला जातो. गावातून वाजत गाजत पालखीची मिरवणूक काढण्यात आली. खाडी किनारी पालखीचा समारोप करण्यात आला. यावेळी कोळी नृत्याचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आलेला. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, कार्ला एकविरा देवी ट्रस्टचे नवनिर्वाचित अध्यक्ष दीपक हुलवले, अभिनेत्री एकता सिंग, काँग्रेसचे राज्याचे युवा उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे, भाजपा युवा नेतृत्व ॲडव्होकेट निकेतन पाटील, भाजपचे पदाधिकारी राजेश मढवी, भाजपचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट निकेतन पाटील, भाजपचे पदाधिकारी राजेश मढवी, उद्योजक निलेश पाटील, उद्योजक अरविंद पाटील तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचं औचित्य आहे ते नारळी पौर्णिमा उत्सव. कोळी आगरी समाजासाठी अगदी महत्त्वाचा सण आहे. असं म्हटलं जातं की दर्या राजा, तू आम्हाला सुखी समृद्धी ठेव आणि सगळ्यांनाच भरभराट देव, पण त्याची सुरुवात खऱ्या अर्थानं आगरी कोळी समाजापासून कर, असं नेहमी म्हटलं जातं. परंपरा आणि महाराष्ट्राचं महावस्त्र आणि प्रेमाचं सौंदर्याचं प्रतीक आणि हा श्रीफळ, हा नारळ देऊन त्यांना सन्मानित केलं जातं. या सगळ्याच मान्यवरांचा एकत्र सन्मान केला जातोय. या सगळ्याच अतिथी मान्यवरांचं आज Diva koliwada ग्रामस्थ मंडळ आणि नौजवान आणि महत्वाची भूमिका बजावली आणि नवी मुंबईला सुसज्ज बनवण्यासाठी आदरणीय आयुक्त कैलासजी शिंदे साहेबांचा एक मोठा हात देऊन त्यांचा शुभ सन्मान संपूर्ण दिवा नगरीच्या वतीने केला जातोय. आदरणीय महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंदूदादू पाटील साहेबांच्या या संकल्पनेतून साकार दिलेला हा दिवा कोळीवाडा ग्रामस्थ त्याला इथे मात्र तिची प्रतिमा देऊन तुमचा गौरव आणि तुमचा देखील सन्मान केला जातोय की सदैव या नवी मुंबईच्या पाठीशी, सदैव या आगरी मंचावर केला जातोय. एक आंतरराष्ट्रीय आणि सुप्रसिद्ध मॉडेल एकता जैन, चंदूदादू पाटील, अरविंद चंदू पाटील, निलेश चंदू पाटील हे एकविरा देवीचे निस्सम भक्त आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून पाहिजे. सुया घ्या आणि दाभण घ्या ह्या गीतावर संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारी ही महाराष्ट्राची, ही दिवानगरीची ही कन्या आहे. तिला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय आयुक्त कैलासजी शिंदे साहेब, IAS अधिकारी यांच्या वतीने ही चिमुकलीचा सन्मान केला जातोय आणि त्या प्रदेश अध्यक्ष चंदू पाटील साहेबांची ओळख म्हणजे काय की एकविरा देवीचे निस्सम भक्त आहे आणि या कार्ला देवीमध्ये नेहमीच त्यांनी आपला देवस्थान म्हणून सातत्याने ये जा केली. आणि आज एकविरा आदरणीय नवनिर्वाचित अध्यक्ष एकविरा ट्रस्ट लोणावळा कार्ला दीपक हुलावले साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अप्रतिम असं आजचा कार्यक्रम रंगला. तुमचा गौरव आदरणीय महाराष्ट्र मच्छीमार सेल प्रदेश अध्यक्ष चंदू दादू पाटील नेहमीच एकविरा देवी यावर विश्वास ठेवले आणि एकविरा देवीने नेहमीच
नारळी पौर्णिमेचा सण आज आपले कोळी बांधव आज नारळ दर्यामध्ये सोडत असतात. आज सकाळीच मी 7:30 वाजता जाऊन आई एकविराचं दर्शन घेतलं आणि त्यावेळेस काय आपले कोळी बांधव तिथे एकविरा गडावर आले होते. ते म्हणले की आज इकडनं आम्ही नारळाची पूजा करून आज दर्यामध्ये घेऊन जाणार आहे. आणि चंदू शेटनी पाटील साहेबांनी मला एक 4 दिवसापूर्वी कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं आणि ते म्हणजे माझे एकदम वडिलासारखे, काय कायम माझ्या बरोबर असतात. आणि मी जरी आज अध्यक्ष झालो असेल पण यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिथं मला आज सेवा करण्याची आईने संधी दिलेली. मी एवढं सांगू इच्छितो की आज जे आपले भाविक एकविराला येतील त्यांच्यासाठी जास्तीत जास्त कशी मला सोय आणि सोय करता येईल आणि जास्तीत जास्त मी सोय करीन एवढंच सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.
म्हटलं तर कोळी बांधवांसाठी एक आई एकवीराचं पूजन करायचं आणि समुद्रामध्ये आपण मासेमारीसाठी सुरुवात करतो नारळ अर्पण करून. आजचा हा क्षण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप खूप आनंद देणारा असतो आणि सर्व कुटुंब, सर्व समाज हा एकत्र येत असतो. या निमित्ताने मी सर्व समाजाला, कोळी समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज चंदू काका, चंदूदादा जे आहेत ते माझ्याकडे आले आणि त्यावेळेस त्यांनी मला वारंवार विनंती केली की आज तुम्ही आलं पाहिजे.
त्यांचंसुद्धा मी इथे अभिनंदन करतो की आज आपण ते समाजासाठी एवढं जे कार्य करतात, अशाच पद्धतीचं कार्य त्यांनीसुद्धा इथून चालू ठेवलं पाहिजे. आणि आज जो एक समाज म्हणून आपण ज्यावेळेस बघतो की जरी पारंपरिक पद्धतीने ही मासेमारी होत असली तरी त्याच्यामध्ये येणाऱ्या समस्या आज अनेक आहेत, त्यांचे प्रश्न अनेक आहेत. याच्यासाठी आम्ही महानगरपालिका म्हणून जे आमचे काही प्रयत्न असतील, आमचे काही मदत असेल, ते आम्ही नेहमीच करतो आणि यापुढेही करत राहणार. मी पुन्हा एकदा सर्वांना नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, आज नारळ
मेरीटाईम बोर्डबरोबर याच्याबरोबर बसून एकत्र काम करतो आहे. अनेक जेटींचे आपण कामं केलेत आणि ज्या राहिलेल्या बाकीच्या जेटीकडे, एक तर जेटीकडे जाणारा एक चांगला रस्ता आणि तिथे जेटीवर असणाऱ्या सुविधा, या दोन्ही गोष्टीकडे आपण प्राधान्याने काम करूया.
Thank you.
पहले आप सबको रक्षाबंधन और नारियली पूर्णिमा की बहुत बहुत शुभकामनाएं। और मैं चाहती हूँ कि हमारा जो देश है, जो कल्चर से भरा हुआ है, जो हमारे ट्रेडिशन से भरा हुआ है, वो ऐसे ही लोगों को इम्प्रेस करता रहे और हमारे हर नुक्कड़ पे, हर जगह पे अलग अलग तरह के से ये नारियली पूर्णिमा या रक्षाबंधन, ये सारी चीज़ें मनाई जाती हैं। एक ही दिन में बहुत सारे त्यौहार मनाए जाते हैं अलग अलग पूरे भारत में। तो मुझे बहुत अच्छा लगता है कि हर तरीके से मुझे मनाने मिलता है। और जैसे आप सब जानते हैं, मैं जैन हूँ, लेकिन फिर भी यहाँ आकर के एक अलग सा माहौल देखना, यहाँ का कल्चर सीखना, ये भी मुझे बहुत अच्छा लगता है। So I am a pure Indian, भारतीय हूँ मैं पूरी तरह से। और चंदू दादा जी ने जब भी मुझे बुलाया है, मैं आई हूँ। मुझे बहुत अच्छा लगता है ये और आई मिल कर के मुझे लगता है कि बस ये मेरा घर ही है दूसरा। और मैं आती हूँ बहुत मज़े से, यहाँ बहुत मस्ती करती हूँ, यहाँ का संगीत सुनती हूँ और हर चीज़ से मुझे प्यार है, मुझे पूरे भारत से प्यार है। तो डेफिनेटली मैं चाहूँगी कि मैं जहाँ जहाँ मुझे अलग अलग कल्चर देखने मिलेगा, मैं ज़रूर जाऊँगी, वहाँ कल्चर देखूँगी, सीखूँगी। और जैसे मेरा नाम है एकता, तो सभी से रिक्वेस्ट है कि पूरे भारत को एकता में रहिए।
मैडम जी, कोळी महोत्सव अरेंज किया था, उसी टाइम आपने डांस भी किया था।
जी।
आज आपको ऐसा मूड हुआ क्या ये देखने के बाद कि मैं भी डांस करूं?
डांस करने का तो बहुत मूड है, लेकिन मैं एक्चुअली बहुत दूर से आ रही हूँ, तो मैं बहुत थक चुकी हूँ।
2 मिनिटं फक्त, कारण काय काय जेटी असतील किंवा अन्य काही कोळी आगरी बांधवांच्या ज्या काय समस्या त्या सोडवण्याचं त्यांनी कशा पद्धतीने तुम्हाला काय आश्वासन दिलं?
नाही, त्यांनी एक एक त्याने मला हेही सांगितलं, ज्यावेळेला मुलाखत घेताना की मेरीटाईम बोर्ड यांच्याबरोबर माझी चर्चा झालेली आहे. त्यांना कैलास शिंदे साहेब हे कलेक्टर होते आणि त्यांनी पालघर या ठिकाणी तिकडचे 720 किलोमीटर परिसरामध्ये आज पालघर या ठिकाणी त्यांनी फार कोळी लोकांना मोठं प्राधान्य दिलं आणि कोळी लोकांना सातत्याने त्यांना न्याय देत होते. त्यांच्याबरोबर मी पण जात होतो. पण आज कैलास शिंदे साहेबांनी त्या जेटी बांधण्याचं सगळ्यांना आश्वासन दिले. आश्वासन नव्हं, त्याची कामाची ही पद्धत फार चांगली आहे. कारण तर जेव्हा त्याच्या ऑफिसमध्ये जात असतात, त्यावेळेला त्यांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांना पहिला चहा पाजतात आणि त्याचं गाऱ्हाणं ऐकतात आणि संबंधित अधिकाऱ्यांना ते फोन करतात की माझ्याकडे असा माणूस आलेला आहे, यांना ताबडतोब मार्गदर्शन करा.
आणि या वर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात हा नारळी पौर्णिमा सण जो साजरा झालेला आहे आणि ही परंपरा दिवा गावात चालू आहे. यावर्षी महापालिकेचे आयुक्त सुद्धा उपस्थित होते, अनेक दिग्गज कलाकार सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. काय सांगणार?
प्रथम म्हणजे मी एकविरा देवीला वंदन करून आज या ठिकाणी नारळी पौर्णिमाचा सण मोठ्या उत्सवाने दिवा गावातनं पालखी निघाली आणि ती पालखी समुद्रकिनारी पोचली आणि सालाबादप्रमाणे समुद्र खवळलेला असतोय, समुद्राला भरती येते आणि समुद्राला शांत करण्यासाठी नवी मुंबई महापालिका आयुक्त कैलास शिंदेसाहेब यांनी आज त्या ठिकाणी हजेरी लावली. त्याचबरोबर एकविरा देवी ट्रस्टचे दीपक घोलवळे साहेब त्यांची नुकतीच त्यांची निवड झालेली आहे आणि ते दीपक घोलवळे साहेब त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. आणि दुसरं म्हणजे बघायला गेलं तर एक एकता जैन इंटरनॅशनल मॉडेल अशी एक कलाकार आमच्याकडे येऊन गेले. प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे चेंजेस होतोय आणि हा कोळी लोकांचा सण मोठ्या उत्सवाने साजरा होतोय आणि ढोल ताशा बँड आणि सर्व कोळी समाज वाजत गाजत समुद्रकिनारी जात असते, समुद्राला नारळ अर्पण करण्यासाठी जात असतात आणि समुद्राला शांत करून दुसऱ्या दिवशी मच्छीमार फिशिंग करण्यासाठी समुद्रात जातात. आणि त्यावेळेला समुद्रात जात असताना सर्व कोळी बांधवांना समुद्राच्या काठावर जे काय शूटिंगला वगैरे आलेले असतील लोक ते त्यांचं स्वागत करतात आणि अशीच परंपरा आम्ही कायम ठेवू. आणि या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री पण येणार होते, पण त्यांचा दौरा हे झाला म्हणून त्यांनी मेसेज पाठवला की आज मला येता येणार नाही. पण ही भरगच्च दर्याकिनारी आज मोठी कोळी लोकांची उपस्थिती बघायला मिळाली.
या.